मंडळी, गेल्या काही दिवसांपासून मनोज जरांगे पाटलांनी सुरू केलेलं उपोषण आज अखेर त्यांनी स्थगित केलंय. तर दुसऱ्या बाजूला मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात पुणे न्यायालयानं अटक वॉरंट काढलाय. पुण्यातील एका नाट्य निर्मात्याची फसवणूक केल्याप्रकरणी मनोज जरांगे पाटील यांच्यासह अन्य दोघांविरोधात पुण्यातील कोथरूड न्यायालयात हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी न्यायालयातील सुनावणीला गैरहजर राहिल्यानं मनोज जरांगे यांच्या विरोधात काल अटक वॉरंट जारी करण्यात आला आहे. त्याचबरोबर नुकत्याच हाती आलेल्या बातमीनुसार मनोज जरांगे पाटील यांनी त्यांचं उपोषण स्थगित करण्याचा निर्णय घेतलाय. 13 जुलैपासून त्यांनी आंदोलनाला सुरुवात केली होती, मात्र आता त्यांनी सरकारला 13 ऑगस्ट पर्यंतची डेडलाईन दिली आहे. सरकारनं जरांगेंकडे 2 महिन्यांची मुदत मागितली होती, त्यानुसार आता जरांगे यांनी राज्य सरकारला 2 महिन्यांची मुदत दिली आहे. पण मग आता पुणे न्यायालयानं जरांगे पाटलांविरोधात हे अटक वॉरंट का जारी केलंय, नेमकं काय आहे ते प्रकरण? जरांगे म्हणतायत तसं त्यांना खरंच अडकवलं जात आहे का, किंवा या सगळ्या मागे सरकारचा काही डाव आहे का? सगळंच इन डिटेलमध्ये पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, सुरुवातीला आपण जरांगे पाटील यांना नेमक्या कोणत्या प्रकरणात अटक वॉरंट जारी करण्यात आले हे पाहूयात. तर बघा मंडळी, 2013 मध्ये जालना इथं धनंजय घोरपडे यांच्या शंभूराजे या नाटकाचे 6 प्रयोग मनोज जरांगे पाटील, अर्जुन जाधव आणि दत्ता बहिर यांनी आयोजित केले होते. यासाठी प्रत्येक प्रयोगाचे 5 लाख रुपये ठरले होते. म्हणजेच 6 प्रयोगांचे एकूण 30 लाख रुपये धनंजय घोरपडे यांना देण्याचं आयोजकांनी मान्य केलं होतं. पण या प्रयोगांचे पूर्ण पैसे घोरपडेंना न दिल्यामुळे त्यांनी न्यायालयात धाव घेत दाद मागितली. या प्रकरणी घोरपडे यांच्या तक्रारीवरून कोथरूड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. आता या प्रकरणात याआधी न्यायालयानं मनोज जरांगे पाटील यांना दोनदा समन्स बजावलं होतं. आंदोलनामुळे ते न्यायालयात हजर झाले नव्हते. त्यामुळे न्यायालयाने जरांगे पाटील यांच्यासह अन्य 2 आरोपींविरोधात अजामीनपात्र वॉरंट बजावलं होतं. त्यानंतर मनोज जरांगे एकदा न्यायालयासमोर हजरही राहिले होते. तरी 500 रुपयांचा दंड करून मनोज जरांगे यांच्या विरोधातील अजामीनपात्र वॉरंट रद्द करण्यात आलं होतं. पण त्यानंतरही जरांगे नियमितपणे सुनावणीला हजर न राहिल्यानं न्यायालयानं त्यांच्या विरोधात पुन्हा एकदा अटक वॉरंट काढलाय. एकूणच मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात पुणे न्यायालयानं नाट्य निर्मात्याची फसवणुकीचा आरोप असल्याप्रकरणी दाखल असलेल्या गुन्ह्याच्या सुनावणीला हजर न राहिल्यानं त्यांच्या विरोधात अटकेचं वॉरंट काढलंय. पण हे अटक वॉरंट जारी झाल्यानंतर जरांगे पाटलांनी फडणवीसांवर भलताच आरोप केलाय. जेलमध्ये माझी हत्या घडवून आणण्याचा प्लॅन आहे असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणूनच मग सकाळी झालेल्या पत्रकार परिषदेत जरांगे पाटील नेमकं काय म्हणाले ते आपण पाहूयात. मंडळी, मराठा आरक्षण संदर्भात सगळे सोयरे कायदा करणं, मराठा आरक्षण आंदोलकांवर दाखल करण्यात आलेले गुन्हे मागं घेणं अशा 9 मागण्यांसाठी सुरू असलेलं उपोषण मनोज जरांगे पाटील यांनी आज स्थगित करून शासनाला 13 ऑगस्टपर्यंत कालावधी दिलाय. उपोषण सोडताना मनोज जरांगे यांनी माध्यमांशी संवाद साधला.
जरांगे यांनी राज्य सरकारला 13 जुलैपर्यंतची मुदत दिली होती. मात्र 13 जुलैपर्यंत सरकारनं मराठा आरक्षणाचा प्रश्न निकाली न काढल्यामुळे मनोज जरांगे हे पुन्हा एकदा उपोषणाला बसले होते. मात्र काल रात्री मनोज जरांगे यांची प्रकृती खालावली. परिणामी त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांना जबरदस्तीनं सलाईन लावली. त्यामुळे मनोज जरांगे यांनी आता सलाईन लावून उपोषण करण्यास नकार दिलाय. मी सलाईन लावून बेगडी उपोषण करणार नाही असं सांगत त्यांनी उपोषण स्थगित करण्याचा निर्णय घेतलाय. मनोज जरांगे पाटील म्हणाले की माझा हट्ट होता की मला सलाईन लावू नका, तसं केलं तर समाजाला मिळत आलेलं आरक्षण मिळणार नाही. हे उपोषण किंवा हे आंदोलन ही मराठा समाजाची शक्ती आहे, हे आपल्याकडे असलेलं शस्त्र आहे. या शक्तीचा मला पूर्णपणे उपयोग करायचा होता. सरकार माझं ऐकेल, त्यांना ऐकावं लागेल असं वाटत होतं, परंतु माझं कोणी ऐकलं नाही. त्यांनी मला सलाईन लावलीच. मी त्यांना सांगत होतो सरकार बेमुदत उपोषणाला घाबरतं, त्यांना खुर्ची गमावण्याची भीती असते. मात्र आता सलाईन लावली आहे, यामुळे मी आता ठरवलंय की असं सलाईन लावून बेगडी उपोषण करण्यात काहीच अर्थ नाहीये. सलाईन लावून एका जागेवर पडून राहून मी उपोषण करणार नाही. मी असं केलं तर तो बेगडीपणा ठरेल. अशा प्रकारचं उपोषण मी करू शकत नाही, त्यापेक्षा मी असं उपोषण न केलेलं बरं, या मतावर मी आता ठाम झालेलो आहे. पुढे जरांगे पाटील यांनी अटक वॉरंटबद्दल बोलताना देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील निशाणा साधला. आपल्या अटक वॉरंटबद्दल त्यांनी गंभीर दावा केला आहे. न्याय गृह विभाग फडणवीस यांच्याकडे आहे. हा देवेंद्र फडणवीस यांनी रचलेला डाव आहे. न्यायाधीश हे फडणवीस यांचे नातेवाईक आहेत. मला जेलमध्ये टाकून जीव मारलं जाऊ शकतं, मी कुठं अडकत नाही म्हणून हा कट आहे, असा दावा जरांगे पाटील यांनी केला आहे. त्यांच्या या दाव्यानं एकच खळबळ उडाली आहे. ईडीचे कित्येक वॉरंट कॅन्सल झाले आहेत आणि त्यामध्ये छगन भुजबळ, अनिल देशमुख, नवाब मलिक यांचं नाव आहे. बाकीचे देवबाप्पा चांगले, मग हे देवबाप्पा असे कसे? मला वॉरंट आलं तरी मी जात नसतो. कोर्टानं पण फडणवीस यांचं ऐकणं सोडावं. मी उद्या जेलमध्ये जायलाही तयार आहे. देवेंद्र फडणवीस यांना कुठेच मी गटलो नाही. भाजपचे सरकार येणार नाही. मला आत टाकून फडणवीस यांना निवडणूक काढायची आहे. मी आत गेलो तर भाजपची एकही सीट आली नाही पाहिजे. भाजपसोबत मराठ्यांनी राहू नका. मी मेलो तरी माझ्या आत्म्याला शांती तेव्हाच मिळेल जेव्हा हे सर्व पडतील, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. बरं, एवढ्यावरच न थांबता ज्या ज्येष्ठ नेत्यांनी महाराष्ट्रात भाजप रुजवली, वाढवली, त्याच नेत्यांना बाजूला करण्याचं पाप फडणवीस यांनी केलं. किंबहुना त्यांना संपवण्याचा प्रयत्न फडणवीस यांनी स्वतः करता केला. त्या उलट एकनाथ शिंदे, अजित पवार, अशोक चव्हाण, नारायण राणे, राणा जगजितसिंह पाटील अशा नेत्यांना फडणवीस यांनी धमकावून भाजपबरोबर आणलं. असं सांगता मराठा समाजानं भाजपला कधीही मतदान करू नये, भविष्यात भाजप कधीही सत्तेत येणार नाही याची काळजी मराठ्यांनी घ्यावी, असं आव्हान वजा फरमानच जरांगे यांनी सोडलं आहे. पण मग जरांगे पाटील यांच्या फरमानावरून आता आगामी विधानसभा निवडणुकीवर त्याचा काय परिणाम होणार का हे पाहावं लागेल.
पण आता जरांगे म्हणतायत तसं त्यांच्या विरोधात सरकारने अटक वॉरंट जारी करून काही डाव खेळलाय का? तर बघा, राजकीय जाणकारांच्या म्हणण्यानुसार अशी शक्यता देखील नाकारता येत नाही. जरांगे पाटलांच्या आक्रमक भूमिकेचा सत्ताधारी महायुतीला आगामी विधानसभा निवडणुकीत फटका बसणार का हे सरकारला चांगलं माहिती आहे. लोकसभा निवडणुकीतही जरांगे पाटील फॅक्टरचा महायुतीला फटका बसला होता. त्यामुळे सरकारनेच त्यांचं हे जुनं प्रकरण उकरून काढून त्यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी करण्यासंदर्भात बाजू उचलून धरली असावी अशी शक्यता वर्तवली जाते. शिवाय निवडणुकीच्या तोंडावरच जरांगे उपोषणाला बसल्यामुळे त्यांचं हे आंदोलन मोडीत काढण्यासाठी देखील असा प्रयोग झाला असावा असं अनेकांना वाटतंय. पण तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? जरांगे पाटील म्हणतायत तसं त्यांना अडकवण्याचा आणि जीव मारण्याचा सरकारचा प्लॅन आहे का? जरांगे पाटील यांना अटक होणार का? आणि त्यांना अटक झालीच तर राज्याच्या राजकारणावर त्याचा काय परिणाम होईल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.